पंतप्रधानांची जी, जी योजना आहे सूर्यघर योजना या योजनेमधून लोकांचं लाईट बिल माफ करण्याचं काम केलं जाणार आहे आणि माझं गाव सोलरगाव ही भूमिका घेऊन फलटण शहर शहरातील शेर, आणि तालुक्यातील सर्वच लोकांसाठी आपण ही योजना राबवत आहे फलटण शहर भाजप आणि बाहुली फाउंडेशनच्या माध्यमातून वास्तविक पाहता या योजनेच्या मध्ये जो खर्च येणार आहे त्या खर्चा ऐंशी टक्के कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे त्याच वेळी एक किलोवॅटला तीस हजार रुपये सबसिडी दोन किलोवॅटला साठ हजार रुपये सबसिडी आणि तीन किलोवॅट पासून दहा किलोवॅट पर्यंत अष्ट्याहत्तर हजार रुपये सबसिडी दिली जाणार आहे ही सबसिडी नागरिकांच्या खात्यात डायरेक्ट येणार आहे हे सबसिडी मिळवून देणे त्यांचं लाईट बिलचं एम एस सी बी मधलं काय असेल ते काम करणे ऑनलाईन अर्ज करणे आणि सोलर युनिट बसवणे हे सगळं काम एकाच ठिकाणावरून आपण सिद्धेश्वर इलेक्ट्रिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिक्सवाल्याकडनं करून घेतले त्याचे मयूर जठार आणि विशाल लोखंडे हे या ठिकाणी असणार आहे याचे फॉर्म ऑनलाईन भरण्याची सोयसुद्धा आपण उपलब्ध केली आहे या पॅम्पलेटवर माझा क्यू आर कोड आहे क्यू आर कोड स्कॅन केला की के फॉर्म भरायची लिंक ओपन होतीये ती लिंक ओपन झाली की तुम्ही फॉर्म भरता येणार आहे किंवा ज्यांना या योजनेचा सहभागी व्हायचंय फायदा घ्यायचा आहे त्यांनी फैतन शहर भाजपचे जे कार्यालय स्वराज्य पतसंस्थेच्या समोर बेटकरी कॉम्प्लेक्समध्ये तिथं सकाळी ते दुपारी एक किंवा माझं जे संपर्क कार्यालय मी केलेलं आहे शिकारपेठमध्ये दुपारी तीन ते पाच या वेळेत यायचं आहे त्या ठिकाणी आल्यानंतर तुमचा फॉर्म भरून घेऊन तुम्हाला ही योजनेचा फायदा देणार आहे जे लाईट बिल तुम्ही भरता तेवढापेक्षा पण कमी हप्ता तुम्हाला येणार आहे हा पाच वर्षाचा किंवा दहा वर्षाची परतफेड असेल आणि याला पंचवीस वर्षाची सत्तावीस वर्षाची वॉरंटी आहे तीस तीस वर्षाची वॉरंटी आहे आणि प्रोडक्ट वॉरंटी म्हणजे त्या वस्तूचीच वॉरंटी बारा वर्ष आहे आणि त्याचा परफॉर्मन्स आपण म्हणतो वर्षभर चालेल दोन वर्ष चालल पण तीस वर्ष चालण्याची सत्तावीस वर्ष चालण्याची त्याची वॉरंटी यामध्ये सर्वात कमी दर आपल्याला सिद्धेश्वर इलेक्ट्रॉनिक्स चालते त्यामुळे त्यांना आपण हे काम देतोय त्यांच्याकडनंच आपण हे सगळं सोलरचं काम करून घेणार आहे यासाठी लागणारे कागदपत्र आणि या सगळ्यांची माहिती आपल्या माध्यमातून सर्वसामान्या जावी माझी प्रेस म्हणजे ठोका ठोकीची प्रेस एवढीच आजपर्यंत जो इतिहास आहे तो बदलून आवाज तुम्ही राहा नाही ती भूमिका न ठेवता पॉझिटिव्ह ऍक्स्पडील सर्वसामान्यांच सा काम झालं पाहिजे सर्वसामान्यांना योजना पोहोचल्या पाहिजेत ह्या भूमिकेतनं लाडकी बहीण योजनेचं सगळ्यात पहिले फॉर्म माझ्या इथं भरून घेतले गेले भारतीय जनता पार्टीकडनं आणि बाऊली फाउंडेशनच्या माध्यमातून साधारणपणे आठशे महिन्यांचे फॉर्म आपण भरले या आठशे पैकी माझ्या माहितीप्रमाणे एक दोन चार सोडले तर सगळ्याचे पैसे आलेले आहेत जे दोन चार राहिलेत त्यांचं लिंक नाही किंवा बँक खात्यामध्ये केवाय सी केलेली नाही अशांचे फक्त राहिलेले आहेत त्यानंतर वयस्वी योजना तर एक्सक्लुसिव्हली पहिल्यांदा आपण तालुक्यामधली आणि आपण फॉर्म साधारण एक हजार फॉर्म त्याचे भरलेले योजनेचे तालुक्यातल्या काही लोकांचे भरलेल्या पैसेही आलेले आहेत वयस्वी योजना यशस्वी झाल्यानंतर बांधकाम कामगार मध्ये सुद्धा आपण विनामूल्य आणि मोफत भांडी दिलेली आहेत खासदार साहेबांनी चार हजार लोकांना दिली आहेत पंचवीस शहर भाजपच्या माध्यमातून मते दोनशे लोकांना माझ्या वार्डातल्या भाग प्रभाग क्रमांक दहा हजार अकरामधल्या जमीन दिलेली आहे या योजनेमध्ये प्रभाग क्रमांक दहा या अकराला शासनाचे तीस हजार रुपये सबसिडी आहे त्याच्यामध्ये व्यक्तिगत अनुप्शा दोन हजार रुपये टाकून ती बत्तीस हजार प्रभाग क्रमांक दहा अकरामधल्या दोन हजार रुपये एक्स्ट्राची सबसिडी देणार आहे माझी विनंती राहील की कुठंतरी याची चौकटी याची नोंद घ्यावी आणि लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवावी

आणि ते जर तिकडे जमा राहिले तर तुमचे तेही पैसे पुढच्या वर्षापासून कमी होत जातात आजच्या पुढच्या वर्षापासून ते कमी मायलास मध्ये दिसत जातात आणि ह्याचं बिलिंग सायकल जे असतंय ते, ते एकतीस मार्च ते एक एप्रिल एक वर्षामध्ये तुम्ही वापर आणि केलेला वापर कमी जास्तीचा वापर दिसून येतो जे आयएसआय मार्क असलेलं जे प्रोडक्ट पॅनल तेच पॅनल आपण वापरणार आहे म्हणजे जे कंपनी अप्रूड आहे त्याच्या सबसिडीसाठी आपण ठिकाणी वापरणार आहे वास्तविक पाहता दुसरी प्रेस राजकीय जी आहे ते आपण एक दोन दिवसांनी दोन विषय आहेत राजकारणामधले एक नगरपालिकेच्या संबंधित त्याची फक्त ओझतली माहिती तुम्हाला देतो नगर परिषदेकडून एक जिजिया कर सर्वांवर लागू केलेला आहे त्या कराच्या विरोधात आपण येणारे प्रेस घेतोच आहे एक दोन दिवसात आणि दुसरी म्हणजे पलटण शहरात एका शैक्षणिक संस्थेने नदी पात्रात केलेलं अतिक्रमण याबाबत पण मी सर्व कागदपत्र माझ्याकडे आलेले मदत पण कागदपत्र पोहोचली आज सगळी कागदपत्रे शिक्षण मिळालेली आहेत ह्याची प्रेस घेऊन अचानक तर त्यामुळे माझाही त्याच्यावरच पूर्ण स्टडी नाही आहे पण एक ते दोन दिवसात त्याचाही